नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर अ, मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं श्री पंढरीनाथ नवघरे साहेब, मुक्काम पोस्ट खोरवड, तालुका मंठा, जिल्हा जालना यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता साहेबांनी सकाळीच आपल्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यानंतर सरांना मी रोपांचे फोटो व्हिडिओज पाठवले, जे आपले लाईव्ह आता रोपं जे आहेत. इतर नर्सरीवाल्यांसारखं जुने फोटो पाठवायचं, शेतकऱ्यांना गंडवायचं तो प्रकार नाही मित्रांनो, पहिली गोष्ट. तर लाईव्ह फोटो व्हिडिओ पाठवले, सरांना आवडले, दराचं फिक्स झालं. सरांनी बुकिंग केल्यानंतर दुपारनंतर आपण गाडी भरायला पण घेतलेली आहे. तर आता सरांनी बाराशे चंदन आणि बाराशे मोहगणीचं नियोजन घेतलेलं आहे. आणि बघू शकतोय आता हे जे आपलं सफेद चंदन आहे त्याचं लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता मित्रांनो आता हे बघितलं आपण थप्पी कसं लावायचं चालू आहे. त्यानंतर आता आपली ॲक्च्युअलमध्ये जी रोपं घेतली जात आहेत ती आपण थोडंसं बघणार आहोत. आता बघू शकतो आपण अशी ही पॉलिहाऊसमध्ये रोपं ठेवल्यात, कारण आपलं कोल्हापूरला सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरला नर्सरी आहे, त्यामुळं अतिपावसाचा भाग आहे, त्यामुळं काही झाडं आपण जे आहेत आता इकडं मिल्याडोबी आहे तो पाव आपण ठेवलेला आहे. त्यानंतर आता बघू शकतो की आपलं हे सफेद चंदन सफेद चंदन बघू शकतोय कशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं घ्यायची चालू आहेत. आता इथं बघू शकतोय कशा पद्धतीनं पानगळती झाली असेल किंवा रोप वीक असेल तर बाजूला काढलेला आहे. दादा जरा सर नितीन, तर बघू शकतो आपण की हे अशा पद्धतीनं खराब रोपं जे आहेत किंवा थोडीशी रोपं बाजूला काढलेली आहेत अशी, आणि आता जे चांगलं रोप आहे ते घ्यायचं काम चालू आहे. तर बघू शकतोय आपण मित्रांनो आपलं हे पॉलिहाऊस आहे नवीन बनवलेलं. आता आपल्या नर्सरीमध्ये अशी जवळजवळ चाळीस पन्नास पॉलिहाऊस आहेत, कारण नर्सरी पस्तीस चाळीस एकरामध्ये आहे. सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातोय. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, ऑल महाराष्ट्र सर्व्हिस. आणि सीझनमध्ये लगेच म्हटलं तरी बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. ऑफ सीझनमध्ये चार आठ दिवस जातात आपली रोपं घरपोच येण्यासाठी. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे जे नियोजन चालू आहे ते खोरवड मंठा हे जालना जिल्ह्यातलं लोकेशन आहे. आणि मित्रांनो आता सफेद चंदन म्हटलं तर आपल्याला हे जे सफेद चंदन आहे ते दहा बाय दहावर लावायचं आहे आणि दोन झाडाच्या मध्ये मोहगणी. आता मोहगणीचा पण आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर ते दोन झाडाच्या मध्ये मोहगणी म्हणजे ॲक्च्युअलमध्ये दहा बाय पाचवर आपल्याला नियोजन करायचं आहे. एकाडे एक चंदन मोहगणी असं ते झाड लावायचं आहे. आता मोहगणीबरोबरच आपण कडुलिंब किंवा मिल्याडुब्या पण लावू शकतोय, पण आता सरांना मी एक बेस्ट नियोजन म्हणून मोहगणी सांगितलेलं आहे, कारण मोहगणीमध्ये मोहगणी आपल्याला पैसे मिळवून देणार असं पीक आहे. आता हे बघू शकतोय मिल्याडुब्या जे आहे हे मिल्याडुब्याची रोपं आहेत. आता याचा प्लायवूडसाठी वापर केला जातोय, जे खाली रोपं भरायची चालू आहेत.
तर बघू शकतो आपण की ही मिल्याड उभी आहे. आता हे प्लायवूडमध्ये जो भुस्सा असतो तो ह्याचा वापरला जातो करून. तर मित्रांनो त्यापेक्षा आपण मोहगणी लावलं तर मोहगणीचे पण पैसे चांगले होतात. आणि कडुलिंब जर म्हटलं तर ते रेग्युलर आहे. आता कडुलिंब जर आपण विकायला गेलो तर माहिती आहे आपल्याला रेट काही मिळत नाही. तर ह्या हिशोबानं जर आपण बघितलं तर आपल्याला मोहगणी बेस्ट पर्याय आहे. आता बरेच लोक म्हणतात फळझाडं लावली तर चालतात का, पण मित्रांनो फळझाडांना आपल्याला ताण द्यावा लागतो आणि चंदन म्हटलं तर आपल्याला ताण देऊन जमत नाही. तर ह्या पद्धतीने हे नियोजन असतंय. आणि बघू शकतोय मित्रांनो की आपलं हे पॉलीहाऊसमध्ये इतर झाडांचं कसं नियोजन केलेलं आहे, फॉगर चालू केलेलं आहेत, हे सगळं टेम्परेचर ह्युमिडिटी मेंटेन करून काम केलं जातं. तर मित्रांनो बघू शकतो आता रोपं आल्यानंतर पिशवीला धरून उतरायचे आहेत आपण आणि झाडाखाली किंवा ओपन जागेत ठेवायचे आहेत, पत्रा किंवा स्लॅबखाली ठेवायची नाहीत. आणि चंदन स्पेसिफिक चंदन म्हटलं तर आपल्याला तूर आणि मक्याचे दोन दोन दाणे लावल्यानंतर टाकायचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला परमनंट होस्ट मोहगणी तर दिलेला आहे, पण सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला झाड जगवण्यासाठी जे गरजेचं आहे ते तूर आणि मका आपण टाकायचं आहे. आणि झाड लावत असताना सेंद्रिय खत असेल, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट हे टाकून रोप लावायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आळवणी असते. हे सर्व शेड्यूल आपण मित्रांनो बनवून देतोय. आता साहेबांना पण आपण खत पाणी शेड्यूल सगळं बनवून दिलेलं आहे, व्हॉट्सअपला सुद्धा आपण पाठवलेलं आहे त्यांना. आणि आता गाडी भरायची चालू आहे. आता स्वतः आपण इथं उभं राहून भरून घेत असतो अशी गाडी. तर बघू शकतो आपण की मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व प्रकारची माहिती मिळत असते आपल्या चा आपल्या नर्सरीमध्ये ज्या काय डेली अपडेट होत मिळत असतात आपल्या नर्सरीच्या. आणि मित्रांनो बघू शकता आता ही दुसरी गाडी आपली भरायची चालू आहे. झाडग्यांना ही गाडी कुठं भरायची चालू आहे? गाडी कुठं निघाल्या?
ही निघाली पंढरपूर पंढरपूर.
पंढ पंढरपूर असेल. तर मित्रांनो बघू शकतो आता ही पंढरपूरसाठी दुसरी गाडी आपली लोडिंग करायची चालू आहे. आता ही गाडी जस्ट नागपूरला जाऊन आलेली आहे आणि लगेच त्याला दुसरं भाडं लागलेलं आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो बघू शकतो अशा पद्धतीनं आता आमचे झाडग्यांना या गाडीचं नेतृत्व करत आहेत.
बरंच मटेरियल आहे बरं का याच्यात पण.
आणि इकडं आपले संभाजी मराठे आहेत, आपल्या नर्सरीचे युवा सेल्समन. तर त्यांचं आता त्यांच्या अंडर हे सगळं नियोजन चालू आहे. रोपं पाट्या मोजून घेत आहेत ते बघू शकतो आपण अशा पद्धतीने. आणि गाडीचे चालक मालक आविदादा इथं आहेत. आविदादा आता कसं नियोजन आहे, किती वाजता निघणार आहे?
ते आता लोडिंग झालं की लगेच.
बरं, सकाळी सा सरांना आपण दहा ते बाराचं टायमिंग दिलेलं आहे, होतंय ना पोच?
तर बघू, ट्रॅफिकवर आहे.
हा, ट्रॅफिकवर आहे, ओके. पण निघा लवकर, गाडी भरली की एकाच ठिकाणी लोड उतरायचा आहे. बाराशे चंदन, बाराशे मोहगणी, रोपं पिशवीला धरून उतराय सांगायची आणि त्या पद्धतीने नियोजन. ओके, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकतोय असं ड्रायव्हरांना पण व्यवस्थित गाईड करून सर्व नियोजन दिलं जातं. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.